अमृता ते पैजा जिंके अशा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने दिला आणि हा निर्णय ऐतिहासिक आहे आणि सर्व मराठी भाषिकांसाठी अभिमान वाटावा असा निर्णय भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारने घेतला आहे आणि त्यासाठी संपूर्ण पाठपुरावा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीसपर्यंत मुख्यमंत्री असलेले आणि आता उपमुख्यमंत्री असणारे devendrfadniws यांनी केले. खरं म्हणजे मराठी भाषा ऐकायला गोड आहे, बोलायला सोपी आहे आणि श्री चक्रधर स्वामींचं रिद्धपूरमधून सुरू झालेली, संपन्न झालेली ही भाषा अनेक कवींनी, संत कवींनी, बहिणाबाई चौधरीसारख्या माऊलींनी हिला समृद्ध केलेलं आहे आणि या भाषेमधून सर्व व्यवहार करता येतात. ही महाराष्ट्राची राजभाषा म्हणून समोर तर येतेच आहे, परंतु त्यासोबतच जगातसुद्धा एक संवादाचं माध्यम म्हणून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं मराठी भाषेला तो सन्मान मिळणार आहे. आणि म्हणून अतिशय दूरदर्शीपणे जो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी घेतला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मी मानतो आणि माननीय devendrfadniws यांनी केलेल्या पाठपुराव्याबद्दल अभिनंदन करतो.